ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडातील गोठणपूर ढेपणीत पैशांचा धुमाकूळ, व्हंड्यात मात्र सामसूम. कुरुंदवाडात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैशांचा महापूर आला होता. आपल्याच उमेदवाराला मतदान व्हायला पाहिजे यासाठी पक्षाचे कार्यकर्ते पाचशे ते हजार रुपये प्रति व्यक्ती दर काढल्याची चर्चा कुरुंदवाडातील मारुती चौकात आहे. या ठिकाणी काही भागात पैसे वाटले तर काही भागात सामसूम असल्याची चर्चा शहरामध्ये ऐकायला मिळत आहे.
आपला उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी असल्याने शहरामध्ये पाऊण कोटीच्या आसपास रक्कम एका वरिष्ठ नेत्याकडे आली होती. ही रक्कम अंदाजे पाचशे ते हजार रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे आठ ते नऊ हजार व्यक्तींना वाटण्यात आल्याची चर्चा आहे. मात्र हे पैसे नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून एका नेत्याने आपल्याच प्रभागात पैसे वाटल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. शहराच्या पूर्वेला असलेल्या व्हंडा चारशे अठ्ठ्याहत्तर या भागामध्ये एक रुपयाही वाटला नसल्याची कुजबूज इगल चौकामध्ये होती. मावा खात खात काहींनी आम्हाला एक रुपयाही मिळाला नाही अशी खंत व्यक्त करत होते. तर जुना बाजारपेठ व शहराच्या पश्चिम व दक्षिण परिसरामध्ये मोठी रक्कम वाटण्यात आल्याची चर्चा मारुती चौकामध्ये सुरू होती. त्यामुळे शहरातील काही प्रभागातील नागरिक नाराज असून येणाऱ्या विधानसभा व नगरपालिकेच्या निवडणुकीत हिसका दाखवू असंही काही नागरिकांमधून बोललं जात असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.